Maharashtra दिनी होणाऱ्या ध्वजवंदनाच्या सोहळ्यावरून Raigad मध्ये पालकमंत्री पदावरून पुन्हा एकदा रस्सीखेच सुरू झाली. ध्वजवंदनासाठी आदिती तटकरे यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर Raigad मध्ये Shiv sena त नाराजी पसरली आहे. आमदार महेंद्र दळवींनी आदिती तटकरे यांच्या नावाला विरोध करत थेट आंदोलनाचा इशाराच दिलाय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
मात्र आता असं कळतंय की 1 मे Maharashtra दिनाचं ध्वजवंदन हे आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत होत आहे. काय प्रतिक्रिया आपली?
खरं आहे की आम्ही तमाम Raigad वासी अपेक्षित होतो की पालकमंत्री पदाला स्थगिती दिल्यानंतर जो का मधला कालावधी गेला त्याच्यामध्ये वरिष्ठ स्तरावरती म्हणजे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या संदर्भातला निर्णय घेतील आणि Raigad ला खऱ्या अर्थाने न्याय देतील असे आम्ही सगळे अपेक्षित होतो. परंतु आजच आम्ही बघितलं की पुन्हा आदिती तटकरे यांना ध्वजवंदनाचा अधिकार दिला आहे. खरं तर हा तमाम Raigad वासियांचा अवमान असे मी निश्चित सांगेन. जो जनाधार खऱ्या अर्थाने भरतशेठच्या रूपाने आम्हाला दिला, आम्ही सगळे अपेक्षित होतो की भरतशेठ 4 टर्मचे आमदार आहेत, मंत्री आहेत आणि मागचा पूर्ण इतिहास लक्षात घेत असताना जे सरकार परिवर्तित झालं ते कोणामुळे झालं आणि मग त्यांनाच पुन्हा एवढं आपण उचलून धरणं हे ठीक नाही आहे. नाही, आम्ही अजिबात जाणार नाही आहोत. उलट आम्ही उद्या पार्टी मिटिंग घेतली आहे. पार्टी मिटिंगमध्ये ह्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेऊन कशा पद्धतीने याला विरोध किंवा निषेध व्यक्त करता येईल याची व्यूहरचना आम्ही निश्चित करणार. हा तमाम Maharashtra समोरचा पडलेला प्रश्न आहे आणि आम्ही सगळेच आशावादी होतो की भरतशेठच्या रूपाने 1 मेचा ध्वजवंदन पालकमंत्री म्हणून करतील.
कॅमेरामॅन नितेश समज पाठक, Zee 24 taas, Mumbai.